वरती दिसत आहे ते जानाई मंदिर आहे. चला आपण जाऊया. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी मंगेश जाधव, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज आपण दर्शनासाठी खडीवरच्या जानाईला आलेलो आहे. चला आपण दर्शन घेऊया. ते समोर दिसत दिसत आहे ते मल्हारपेठ गाव आहे आणि तिथून डोंगर आहे. इथं त्या डोंगरावर खडीची जानाई आहे. हा परिसर पाहू शकता तुम्ही, किती छान परिसर आहे. हे डोंगर आहे आणि डोंगरावर गणेवाडी गाव आहे आणि इथं जानाईचं मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया. जय जानाई देवी माता. मंदिर बंद आहे त्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही. जय जानाई देवी माता. मित्रांनो, आताच आपण दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत लोकांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका व माझ्या दुसऱ्या चॅनलला पण व्हिजिट करा. तिथे मी नऊ दिवस नऊ देवींचे व्हिडिओ मी टाकत आहे व देवींची माहिती ते तुम्ही पहा व सर्व जास्तीत लोकांना शेअर करा. धन्यवाद.